संभाजी कांबळे, नांदेडमध्ये उल्हासनगरमध्ये राहता. माझा मोठा मुलगा ग्रामसेवक. मी दुनियाचा अति लाड केलेला त्याचा. तेवढं मी हातातल्या बोडासारखं त्याला जपले नाही, तेवढं इलाज करून दाखवले नाही, तेवढं खाया प्यायला घातले त्याला. तर त्यानं एवढं बैमान होऊन धिंगाणा करून टीव्ही फोडून, काच फोडून म्हणजे अंगावर टाकला. सुनानं लाता मारली. सुनालाच नवस करून सुनाला संसार लागू दे म्हणले मी. 2 महिन्यापासून माझ्या संग भांडण केली, मला घरातले कामं करायला लावली, लात मारून पायावर पाय सुजून टाकला माझा. तर काय अन्याय करावं काय नाही, तुम्हीच हे करा, तुम्ही कडक कारवाई करा. काय आमचं म्हणजे काम होईना झालं, धंदा होईना झाला, मला काही बाई लावून काम करावं लागते. आमचं आम्हाला काय आहे ते परत द्यावं त्यांनी. घराचे 12 लाख द्यावा, माझा मला फलाट द्यावा, सगळं द्यावा, मी बाई लावून काम करून घेईन.
मी संभाजी भागाराम कांबळे, उल्हासनगर, नांदेड, श्री अपार्टमेंट. माझा मोठा मुलगा बालाजी संभाजी कांबळे, ग्रामसेवक, ड्युटी अर्धापूर, पंचायत समिती अर्धापूर, येळेगाव. त्यांनी आम्हाला मारहाण करून 22/6/2024ला मारहाण करून शिन्या घरातून सामान बांधण्याचा प्रयत्न केला. मी म्हणलो, सामान का बांधला? आमची काय वाट आहे? आम्हाला मार्ग दाखव, आम्हाला रस्ता दाखव, आम्हाला बोलून घेतला तिथं तू. अशा पद्धतीने विचारलं तर अंगावर येऊन मारहाण केला. शस्त्रधार कटरनं हा गळ्याला मारला तर हाताला जखम झाली. पोलीस स्टेशनमध्ये, भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये <clears throat> गुन्हा दाखल केलो त्याच्यावर. हो, तरी साहेबांनी काही मनावर घेतलं नाही. हेच कळकळीची विनंती आहे की साहेबांनी गुन्हा <clears throat> आणखी पैसे, माझा पलाट 2012ला मी पलाट स्वतःच्या पैशाने घेऊन त्याच्या नावाने केलो, बांधून देतो, मला नोकरी आहे, लोन उचलून बांधता, सगळं कुटुंब एका जागी राहू मनुष्याने बांधकाम करतो, असं तसं मनुष्याने नावाने करून घेतला धोका देऊन. आणि का पलाट घेताना इथं श्री अपार्टमेंटमध्ये तिसऱ्या मजल्यावर 15 लाख रुपये नगदी दिलो त्याला. अहो, गाडी घेताना 5 लाख रुपये दिलो, दवाखान्यात 8 लाख रुपये घातलो त्याला, कोरोना झालता, ऐकलं काय? अहो, आम्हाला सगळं बेघर करून टाकून दिला. सगळं घराकडलं काय होतं ते इकून याची भरती केल्या आणि सगळे एखादी सामान पूर्ण घरामधलं घेऊन गेला. कांद्यापासून, वाटीपासून, गॅस सिलेंडरपासून काहीच ठेवला नाही. आम्हाला करून खायला सुद्धा नाही. आम्ही दोन दोन रोज उपाशी आहोत आता. अहो, सगळं घेऊन गेला, ऐकलं का? हेच साहेबांनी, मेहरबान साहेबांनी एवढी आमची दखल घ्यावा, आम्हाला न्याय.